सोलापूर सिद्धेश्वर सहकारी बँकेचे नूतन चेअरमन नरेंद्र गंभीरे यांचा हत्तुरे परिवाराच्या वतीनं सत्कार करण्यात येऊन त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
दरम्यान होटगी रोड विमानतळासमोरील हत्तुरे नगर इथं शुक्रवारी सायंकाळी हत्तुरे परिवाराच्या वतीनं नूतन चेअरमन नरेंद्र गंभीरे यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. श्री महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक श्रीशैल हत्तुरे, श्री मल्लिकार्जुन हायस्कूल व रखमाबाई हत्तुरे कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य वैजीनाथ हत्तुरे, धरेप्पा हत्तुरे यांच्या हस्ते शाल पांघरून, फेटा बांधून, पेढा भरवून हा सत्कार करून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. सत्काराबद्दल नूतन चेअरमन नरेंद्र गंभीरे यांनी हत्तुरे परिवाराचे मनापासून आभार मानताना बँकेच्या सर्वांगीण प्रगतीसाठी हत्तुरे परिवारानं नेहमीच मोलाचं सहकार्य केलं आहे अशा भावना या निमित्तानं व्यक्त केल्या.
सत्कार एक निमित्त आहे. त्यांचे स्नेह, त्यांच्या सदिच्छा सदैव आमच्या पाठीशी असतात. माझ्या वडिलांपासून त्यांचे रिलेशन्स आहेत. हा आशीर्वाद घ्यायलाच मी आज आलो इथं असं मी समजतो. त्यांचे सर्व सहकारी जे आज इथं उपस्थित आहेत, प्रत्येकाचा नामोल्लेख जरी नाही करता आला तर प्रत्येकजण माझ्या परिचय आहेत. प्रत्येकांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि या बँकेच्या उन्नतीसाठी सदैव हत्तुरे मामांचं लक्ष असतं आमच्या शाखेकडे होटगी रोडच्या. यापुढेही ते देतील असा आशावाद व्यक्त करतो आणि या छोटेखानी सत्कार समारंभात जो काही मान सन्मान मला दिला त्याबद्दल सर्वांचे आभार.
यावेळी बँकेच्या एकूणच वाटचालीबद्दल श्रीशैल हत्तुरे तसंच वैजनाथ हत्तुरे यांनी मनापासून समाधान व्यक्त करताना नरेंद्र गंभीरे यांच्या कार्यकाळात बँकेची आणखी मोठी प्रगती होईल आणि सहकार क्षेत्रात बँकेचा आणखी नावलौकिक वाढेल असा विश्वास व्यक्त केला. यावेळी युवा नेते वीरेश हत्तुरे, माजी नगरसेवक वैभव हत्तुरे, महेश हत्तुरे, सुरेश कामशेट्टी, विरूपाक्ष चिवरे, शशिकांत वसंतपुरे, खंडेराव कडबाने, शाखा व्यवस्थापक सिद्धेश्वर भरले आदींची उपस्थिती होती.